Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत पार्थ आणि काव्या यांचे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन सुरू असते. घरातली सगळी मंडळी सेलिब्रेशनसाठी उपस्थित असतात. काव्या जेव्हा केक कापते, विचार करत केककडे बघत बसते. केक कापून झाल्यानंतर ती पार्थला केक भरवण्याच्या आधी देखील काव्या विचार करत असते. तेव्हा वसू आत्या बोलते की अगं विचार काय करत बसली, लवकर लवकर केक भरव पार्थला. तेव्हा काव्या चिडून वसू आत्याला बोलते, तुम्हाला केक खायचा आहे ना, हा घ्या केक खा. आणि वसू आत्याच्या तोंडात केक कोंबते. तेव्हा नंदिनी काव्याला बोलते, ताबडतोब वसू आत्याची आणि पार्थची माफी माग. तेव्हा काव्या चिडून बोलते, पार्थ हा माझा नवरा आहे, मी त्याची माफी मागेल किंवा काहीही करेल, तो माझा प्रश्न आहे. तेव्हा पार्थ आणि नंदिनी खुश होतात आणि एकमेकांकडे बघू लागतात. पण काव्याला आपण काय बोललो आहे याचे भान येते आणि काव्या स्वतः गोंधळून जाते. मग तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या भागात नेमकं काय होईल? काव्या पार्थ आणि वसू आत्याची माफी मागेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Lagna Nantar Hoilch Prem ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा.